नमस्कार, Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये आज आपण उभा होतो आपण इथं आणि ह्या ठिकाणी रफाईल फाउंडेशनचे जे संस्थापक अध्यक्ष आहे राजेश सक्सेना सर आणि हे राजेश सक्सेना सर गेल्या 25 वर्षापासून घाटीच्या विविध प्रकारच्या रुग्णालयाच्या लोकांना प्रॉपर ते सहकार्य करतात आणि समाजसेवा करतात. आणि आज रोजी त्यांनी जे पेशंट होतं त्या पेशंटला त्यांनी प्रॉपर सहकार्य केलं आणि त्याबद्दल ऐकूया त्यांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव राजेश सक्सेना, छत्रपती संभाजीनगर. मी मागील 25 वर्षापासून हे रफाएल फाउंडेशन नावाने माझी संस्था आहे. या संस्थेतून मी कार्यरत आहे आणि माझा प्रयत्न नेहमी गोरगरीब लोकांना, दुबळ्या लोकांना मदत करायचा असतो आहे आणि ते मी करत आलेलो आहे. आणि जसं मी घाटी हॉस्पिटलमध्ये लांबचे लोक राहतात, बाहेरचे बाहेरगावून येतात, त्यांना माहिती नसते, ते माहिती देणं, लोकांना प्रॉपर डॉक्टरशी संबंधित डॉक्टरशी संपर्क करणं आणि त्यांना लवकरात लवकर ट्रीटमेंट करून देणं हा माझा प्रयत्न असतो कधी बी. पण माझं एक आव्हान असं राहणार आहे की लोकांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओला शेअर करावं, कारण की एवढं मोठं सिस्टरचं ऑपरेशन होतं, हे मागील 4-5 वर्षापासून परेशान होते आणि बाहेर दाखवले, त्यांनी पैशाचं लय मोठं सांगितलं, तर हातमजुरीवर माणूस एवढं पैसे कुठून लावणार? तर पण इथं आले आणि लवकरात लवकर त्यांचं म्हणजे 8 दिवसामध्ये त्यांचं सगळ्या तपासण्या वगैरे झाले, ऑपरेशन बी झालं आणि त्यांची सुट्टी बी झाली. तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रायव्हेटमध्ये न जाता सध्या आपल्या घाटी हॉस्पिटलमध्ये सुपर स्पेशालिटी बिल्डिंगला लिव्हर, किडनी, ब्रेन, स्पाईन वगैरे ते सगळ्याचं लवकरात लवकर निदान होतं आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त ह्याचा फायदा घ्यावा हा माझा प्रयत्नच असतो.
नमस्कार, माझं नाव पास्टर भीमराज वाघमारे आहे आणि मी सोयगाव या ठिकाणी माझं चर्च आहे. मी चर्चचा फादर आहे, चर्च चालवतो. माझ्या चर्चचं नाव येशू ध्यान केंद्र आहे आणि तिथं अशी प्रार्थना वगैरे आमची चालते. पण माझी पत्नी गेल्या 3 वर्षापासून तिला बिमार होती. तिच्या मानेवरती एक गाठ होती आणि आम्ही 3 वर्षापासून त्या गाठीच्या ट्रीटमेंटसाठी परेशान होतो. विशेष म्हणजे आम्ही बाहेर मार्केटमध्ये पण तिचे आम्ही दाखवलं तर मार्केटमध्ये जवळपास 2-2.5 लाखापर्यंत असा खर्च त्यांनी सांगितला होता ऑपरेशनसाठी. पण माझी परिस्थिती जेमतेम असल्यामुळं मी ते सर्व करू शकत नव्हतो. पण मला माझ्या एका मित्रांनी राजेश सक्सेना या सरांचा नंबर दिला. हे समाजसेवक आहे, यांना भेटा, हे तुम्हाला मदत करतील म्हणून सगळे. आणि मी त्यांना भेटलो आणि त्यांनी इथं आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला इथं आणलं आणि इथं आणून ऑपरेशनला नंबर लावला आणि चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली आणि आता ऑपरेशन तिचं चांगल्या प्रकारे झालेलं आहे. त्याबद्दल राजेश सरांचं खूप खूप मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या सर्व गोष्टीमध्ये आम्हाला मदत केली. Thank you.
Tejaswi Maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन मिलिंद मक्कासरे, छत्रपती संभाजीनगर.